गाव धुमाळवाडी या गावामध्ये जे कष्टकरी शेतकरी आहेत, जे पेरू तैवान पिंक या जातीचा हा पेरू आहे, अतिशय गोड आणि पिंक रंगाचा गर असतो आणि शेतकरी आणि मऊ, खायला मऊ असतो, त्यामुळं जे ग्राहक आहेत ते आवडीनं हे तैवान पिंक पेरू खातात. नक्कीच अवश्य भेट द्या. फळांचे गाव धुमाळवाडी, जे फळांचं गाव म्हणून सगळीकडं मान्यता घोषित केलेलं गाव आहे, प्रमाणित केलेलं गाव आहे. आणि नक्कीच या इथल्या शेतकऱ्यांनी आणि येणाऱ्या या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शन कराड 2024 या प्रदर्शनामध्ये आकर्षणाचा विषय म्हणजे फळांचं गाव. या ठिकाणी हुबेहूब प्रतिकृती गावाची तयार करण्यात आलेलं आहे आणि गावाची जी प्रतिकृतीच्या माध्यमातून फळांचं गाव या कराडच्या कृषी प्रदर्शनामध्ये पाहण्याचा योग आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. नक्कीच अवश्य भेट द्या.